छोटीशी बातमी आहे, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची नाही, परंतु तुम्ही उद्या तलाठी ग्रामसेवक जर झाला तर त्या तुमच्या फ्युचरच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण राज्य सरकार आता काय करणार आहे मित्रांनो, तुम्ही ज्या पण ठिकाणी नोकरीला लागाल त्याच ठिकाणी तुम्हाला निवासस्थाने बांधून देणार आहे. ठीक आहे, त्याच ठिकाणी तुम्हाला क्वार्टर बांधून देणार आहे. जसं की पोलीस पोलिसांसाठी जे काय मित्रांनो क्वार्टर असतात त्याच पद्धतीने आता तलाठी ग्रामसेवकसाठी सुद्धा क्वार्टर बांधले जाणार आहेत. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही राहायचं आहे विथ फॅमिली. तर हे जे काय आहे हे कशासाठी, कारण आतापर्यंत जर बघितलं तर तलाठी असेल ग्रामसेवक असेल तर त्यांचा बहुतांश वेळ जसं की ते दहा दहा वीस वीस किलोमीटर जर दूर राहत असतील शहराच्या ठिकाणी तर तिथून येण्या जाण्यामध्ये वेळ जात होता. सोबतच ड्युटी संपल्यानंतर ते त्यांच्या घरी जाणार, सोबतच त्यांच्या जे अजून बहुतांश वेळ जो आहे तो पंचायत समिती आणि तहसीलदार कार्यालयामध्ये जात होता. त्यामुळं ग्रामस्थांना ते उपलब्ध होत नव्हते. जेव्हा तेव्हा पाहावं तेव्हा तर त्यांचा क्लर्क दिसत होता, लिपिक दिसत होता त्या ऑफिसमध्ये, आणि हे अनअवेलेबल असल्यामुळं बरेच कामं रखडले जात होते. तर त्याचाच सर्व काय आता या ठिकाणी राज्य सरकारने विचार करून काय केलेलं आहे, ग्रामस्थांची वणवण थांबवण्यासाठी त्यांना त्याच गावामध्ये ज्या ठिकाणी ते जॉब करत आहेत तर त्याच ठिकाणी त्यांना क्वार्टर बांधून देण्याचं या ठिकाणी सरकारने काय केलेलं आहे, मनावरती घेतलेलं आहे. परंतु हे हे झालं ग्रामस्थांच्या दृष्टीने, परंतु जे पण उद्या तुम्ही जाऊन जर ग्रामसेवक आणि तलाठी झाला आणि त्याच गावामध्ये जर राहायला गेला तर तुम्हाला जसं की समोर सतत तुम्हाला स्वतःची कामं दिसणार. जसं की तुमची ड्युटी जरी संपली तरी तुम्हाला on duty twenty four by seven असल्यासारखं वाटणार आहे. हे पण थोडंसं बर्डन मित्रांनो जर तुमच्या दृष्टीने उद्या तुम्ही तलाठी ग्रामसेवक झाला तर कठीण आहे, परंतु ग्रामस्थांच्या दृष्टीने मात्र हा खूप चांगला निर्णय असणार आहे. तर हे तुम्ही उद्या तलाठी ग्रामसेवक होणार या दृष्टीने मित्रांनो ही न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचवली. माहिती जर तुम्हाला वाटली असेल की ठीक आहे, छान वाटली, एक लाईक नक्की करा. आणि मी जर जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षेसाठी तयारी करत असेल मित्रांनो, त्याची परिपूर्ण तयारी तुम्हाला पाहिजे असेल वन ठिकाणी एकाच ठिकाणी, तर मित्रांनो तुम्ही काय करू शकता, दोनशे पंधरा रुपयामध्ये हे सर्व घेऊ शकता. यामध्ये ई बुक आहे, टेस्ट सिरीज आहे, व्हिडिओ लेक्चर आहे, टी सी एस ही परीक्षा घेणार आहे, त्यामुळे त्याचे पी वाय क्यू दिलेले आहेत. तर हे सर्व तुम्हाला फक्त दोनशे पंधरामध्ये भेटणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे आहे या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करा, दोनशे पंधरा तात्काळ तुम्हाला अवेलेबल करून दिलं जाईल. बाकी आपला तर रात्री दहा वाजता लाईव्ह क्लास असतो यूट्यूबला फ्रीमध्ये, तो जॉईन करा. टेलिग्रामला त्याची लिंक भेटेल, टेलिग्राम जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम जॉईन करा, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. धन्यवाद.